40 लाख रुपयात MPSCचा पेपर परीक्षेचे 2 दिवस आधी हाती. 40 लाख रुपयात MPSCचा पेपर परीक्षेचे 2 दिवस आधी हाती. पुण्यात कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून महाराष्ट्र गट व सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा 2 फेब्रुवारीला झाली. त्यापूर्वीच आम्ही तुम्हाला पेपर देतो, तुम्ही 40 लाख रुपये द्या, असं नागपूरमधील एका कन्सल्टन्सीने दावा केल्याचं फोन रेकॉर्डिंग समोर आलं आहे. हे सगळे कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना एका कन्सल्टन्सीकडून असे फोन आल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितल्याने पुण्यातील स्पर्धा परीक्षा वर्तुळात खळबळ उडाली आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक परिपत्रक काढून कोणताही पेपर फुटलेला नाही, सगळे पेपर सुरक्षित असल्याची माहिती दिली आहे. स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थी जीवाचं रान करतात. वर्षानुवर्षे गावी न जाता केवळ अभ्यास एके अभ्यास करत पुण्यातील भाड्याने केलेल्या खोलीत राहतात. पुस्तके, क्लासेस आणि नोट्स काढून ही मंडळी MPSC परीक्षेच्या पूर्व आणि मेन परीक्षेची तयारी करताना दिसून येतात. त्यामुळे साहजिकच MPSC परीक्षेची पेपर फुटल्याची चर्चा ऐकून तिच्या काळजात धस्स होणार हे निश्चित. कारण गेल्या कित्येक महिन्यांपासून ते प्रामाणिकपणे व मोठ्या कष्टाने आपलं सर्वस्व देऊन अभ्यास करतात. पण असा काही अनुचित प्रकार घडल्यास त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं असेच म्हणावे लागेल. कारण सध्या सोशल मीडियावर आणि स्पर्धा परीक्षा वर्तुळात पेपर फुटीचा व्हायरल झालेल्या फोन कॉलवरील संवाद. व्हायरल कॉलमध्ये नेमकं काय आहे? नमस्कार सर, मी रोहन कन्सल्टन्सी नागपूरमधून बोलत आहे. आपले बोलणे झाल्याप्रमाणे आपण महाराष्ट्र गट सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या परीक्षेचे पेपर आम्ही आपणास उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक व्हॉट्सअप कॉलवर एक मीटिंग करावी लागेल, त्यानंतर ठरल्याप्रमाणे होईल, असे संभाषण रेकॉर्ड झालेला काल एका विद्यार्थ्याला आला आहे. तर त्याच विद्यार्थ्याला दुसरा फोन आला, त्यात आपण गट ब च्या परीक्षेसाठी अर्ज केला आहे, आपण या पदाची तयारी करत आहात तर आपल्यासाठी एक ऑफर आहे. आम्ही या परीक्षेची प्रश्नपत्रिका 2 फेब्रुवारीपूर्वी उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी 40 लाख रुपये द्यावे लागतील. आपल्याला विश्वास नसेल तर या परीक्षेला एकही रुपया नाही दिला तरी चालेल, फक्त आपले ओरिजिनल कागदपत्रे जमा करावे लागतील. त्यानंतर मुख्य परीक्षेला देखील प्रश्नपत्रिका दिली जाईल, असे एका पुरुषाच्या आवाजातील संभाषण रेकॉर्ड झालेलं आहे. रेकॉर्डिंग कॉलने खळबळ उडाली आहे. यात संबंधित विद्यार्थी तुम्ही माझा मित्र तर नाही ना, की उगाच मस्करी करता अशी विचारणा करत आहे. तर मी तुमचा कोणी मित्र नाही, तुमची तयारी असेल, नोकरी हवी असेल तर सांगा, पुढची प्रक्रिया करूयात. तुमची सर्व माहिती आमच्याकडे आहे, फक्त या फोन कॉलबद्दल कोणाला काही बोलू नका असे सांगितले जात असल्याचंही संबंधित व्यक्ती म्हणत आहे.